कोटी रुपयाची देणगी प्रवरा मेडिकल ट्रस्टला दिली, ज्याचे व्हाईस चेअरमन राधाकृष्ण vikhe patil आणि CEO Rajendra vikhe patil आहेत. मी प्रवरा मेडिकल ट्रस्टचा सभासद पण नाही आणि ट्रस्टी पण नाही.
काय पण एकूण परिस्थिती विखेंचं एवढं जे घराणं आहे ते राजकीय क्षेत्रात एवढं मोठं आहे, शिक्षण क्षेत्रामध्ये मोठं काम आहे, पण हा सगळा वाद उभा राहण्याचं कारण काय?
माझा मत असं दिसतंय की राधाकृष्ण विखे पाटलांना प्रवरा vikhe patil आणि बाळासाहेब vikhe patil आणि पद्मश्री vikhe patil यांनी जेवढ्या सगळ्या संस्था उभ्या केल्या त्या स्वतःच्या राजकारणासाठी आणि राजकीय सत्तेसाठी वापरायचा त्यांना विचार दिसतोय आणि त्याला माझा विरोध आहे, म्हणून बहुतेक हे झालेलं दिसतं.
या पुढच्या काळात कसं मग तुम्ही काय करणार?
आता मी चॅरिटी कमिशनर, माझा या देशाच्या न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे आणि मी चॅरिटी कमिशनरकडे जाऊन दाद मागणार आहे. त्याचप्रमाणे मी राधाकृष्ण vikhe पाटीलांना नोटीस दिलेली आहे.
पण vikhe patil हे खूप मोठं प्रस्थ आहे, मोठे राजकीय नेते, चांगला मोठा त्यांचा दबदबा आहे एकूण सगळ्या क्षेत्रामध्ये. congress पक्षाचं मोठं काम करतायत ते, पण अशा माणसाला तुम्ही अडकवताय असं वाटत?
मला असं वाटत नाही, कारण शेवटी आपली सामाजिक बांधिलकी आपल्या मुळात असते. आपण कुठून आलो, कोणामुळं आलो, कशामुळं आलो हे आपलं महत्त्वाचं असतं. आणि आपली सामाजिक बांधिलकी ही विखे पाटलाच्या कुटुंबाबरोबर आहे, त्यांच्या आचार विचाराबरोबर आहे. आणि या दोघांनी मला जे घडवलं, आम्हाला जे घडवलं ते गरिबांसाठी काम करण्यासाठी घडवलं. आणि तो जर